Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
निजामपूरकडून वासदाकडे जात असताना ट्रॅक्टरचा अपघात, एक जण गंभीर जखमी. एकशे आठ रुग्णवाहिकेला संपर्क करूनही रुग्णवाहिकेची सेवा मिळत नसल्याने नागरिकांनी खासगी वाहनात खांडबारा ग्रामीण रुग्णालयात पाठविले. नवापूर तालुक्यातील शेही शिवारजवळ निजामपूर कडून वासदाकडे जाणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणचाळीस एफ अठ्ठेचाळीस पस्तीसचा पुढचा टायर फुटल्याने चालकाचा ट्रक ट्रॅक्टरवरून नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. ट्रॅक्टर शेतात गेल्यामुळे ट्रॅक्टरच्या ट्राला पलटी झाला. या अपघातात वासदा येथील सूरज दत्तू गावित या तरुणाचा ट्रॅक्टरच्या ट्रालाखाली अडकल्याने नागरिकांनी धाव घेऊन ट्रॅक्टरला दोर बांधून ट्राला सरळ केला असता सूरज गावित हा गंभीर जखमी झालेला असताना बाहेर काढण्यात आलाय. एकशे आठ संपर्क एकशे आठ वरून संपर्क केले, परंतु रुग्णवाहिका पोहोचली नाही. अर्धा तास सूरज दत्तू गावित गंभीर अवस्थेत असल्याने नागरिकांनी खासगी वाहनात रुग्णालयात हलविले. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला एकशे आठ चार महिन्यापासून नसल्याने रुग्णांची गैरसोय होत आहे. शासन प्रशासन लोकांच्या जीवाशी खेळत आहे की काय, असा प्रश्न नागरिकांना पडत असल्याचा प्रकार आहे. याकडे कोणतेही ठोस पाऊल उचलून खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला एकशे आठ उपलब्ध करून द्यावी अशी नागरिकांची मागणी होत आहे.